जिल्ह्यातील ज्येष्ठ नाथभक्त तसेच अंजनगाव सुर्जीचे श्रीनाथ पीठाधीश्वर आचार्य जितेंद्रनाथ महाराज यांचे वडील दत्तात्रय केशव लोमटे यांचे मंगळवारी वृद्धापकाळाने निधन झालेत. ही माहिती जिल्ह्यात पसरताच त्यांचे नातेवाईकांसह चाहत्यांनी दत्तात्रय केशव लोमटे यांच्या दस्तूरनगर येथील निवासस्थान गाठून अंतिम दर्शन घेतले. बुधवारी अंतिम यात्रा काढून अनेक राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांसह शेकडोंनी अंतिम दर्शन घेतले. हिंदू स्मशानभूमीत अंतिम विधी करण्यात आली.
अंजनगाव सुर्जीचे श्रीनाथ पीठाधीश्वर परमपूजनीय आचार्य जितेंद्रनाथ महाराज यांचे पिताश्री देवनाथ परंपरेतील ज्येष्ठतम नाथभक्त विद्ववरेण्य दत्तात्रय केशव लोमटे यांचे मंगळवारी वृद्धापकाळाने amravati येथे निधन झाले. ते शंभर वर्षांचे होते. शासकीय सेवेतून निवृत्त झालेले दत्तोपंत हे मूळ बडनेरा येथील असून त्यांचे पाश्चात पत्नी कुसुम मुकुंद माधव मोहन मुलेसह मंजू कुरेकर या मुली तसेच बराच मोठा अपत्य परिवार आहे. त्यांच्या निस्पृह नाथसेवेबद्दल ज्योतिषपीठ बद्रिकाश्रमाचे शंकराचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्याकडून विद्ववरेण्य ही उपाधी प्राप्त झाली होती. दत्तोपंत लोमटे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जुन्या पिढीतील स्वयंसेवक होते. त्यांनी संघस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्यासह रेल्वे प्रवास देखील केला होता. बंगालच्या शांतिनिकेतनमध्ये असताना त्यांना रवींद्रनाथ ठाकूर यांचा देखील सहवास लाभला. दत्तात्रय लोमटे यांनी आपले गुरुवर्य सद्गुरू मनोहरनाथ महाराज यांचे जीवनचरित्र सांगणारा श्री मनोहर भक्तिरसामृत या नावाचा ओवीबद्ध पारायण ग्रंथ रचला आहे. दत्तोपंतांच्या निधनावर ज्योतिषपीठ शंकराचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राष्ट्रसेविका समितीच्या माजी संचालिका प्रमिलाताई मेढे, विश्व हिंदू परिषदेचे प्रशांत हरताळकर, विश्व मांगल्य सभेच्या राष्ट्रीय अध्यक्षा रेखा खंडेलवाल, भारतीय शिक्षण मंडळाचे डॉक्टर नितेश सिंह, श्रीनाथ सखा साधक वृंद, जगद्गुरू देवनाथ वैद्यक विज्ञान व अनुसंधान संस्था आदींनी शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. देवनाथ मठ परिवारात चालता बोलता विश्वकोश असलेल्या स्वर्गीय दत्तोपंतांच्या पार्थिवावर amravati येथील हिंदू स्मशानभूमीत बुधवार पंधरा मे रोजी अंतिम संस्कार करण्यात आले. अंतिम यात्रा सकाळी दहा वाजता त्यांच्या दस्तूरनगर येथील निवासस्थानातून अंतिम यात्रा काढण्यात आली. त्यांचे अंतिम दर्शन घेण्यासाठी अनेक राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. amravati येथील हिंदू स्मशानभूमीत हजारोंच्या उपस्थितीत अंतिम संस्कार करण्यात आला.